बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा पोळा सण, लंपीच्या सावटाने आनंदावर विरजण. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी बैल पोळ्याचे महत्त्व अजूनही कायम आहे. शेतकऱ्यांसोबत वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांचा एकमेव सण पोळा श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येच्या दिवशी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. रेणापूर तालुक्यातील पोळा साजरा करताना लंपी आजार होत असल्याने शासनाने जनावरे एकत्र करण्यास बंदी आणल्याने पोळ्या सणावर लंपीचे सावट दिसून आले. बैलाला शेतकऱ्यांचा मित्र म्हटलं जातं. शेतकऱ्यांच्या दृष्टीने बैल पोळ्याला विशेष महत्त्व आहे. बैल हे वर्षभर शेतात राबतात. शेतकऱ्यांना बैलांची कायम साथ असते, म्हणून बैलाला शेतकऱ्यांचा मित्र म्हटलं जातं. बैल हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी जोडलेला होता. त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. बैलपोळा हा बैलांच्या सन्मानाचा सण आहे. महाराष्ट्राच्या काही भागात हा सण 2 दिवस साजरा केला जातो. ओढा किंवा नदीवर नेऊन त्यांना पोहणी घालून आंघोळ घालतात. त्यांच्या खांद्याला लोणी व हळद लावून खांदा चोळला जातो. त्याला खांदेमळणी म्हणतात. रात्री पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना जेवणाचे निमंत्रण दिले जाते. पोळ्याच्या दिवशी बैलांची शिंगे रंगवली जातात. शिंगांना बेगड लावले जाते. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झुलं, सर्वांगावर गेरूचे ठिपके, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगराच्या माळा, नवी वेसणं, नवा कासरा, पायात चांदी वा करदोड्याचे तोडे घालतात. प्रत्येक शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे शेतकरी बैलांचा साजशृंगार करतात. बैल सजवतात, त्यांची मिरवणूकही काढली जाते. अजूनही काही गावात वेशीला बांधलेले आंब्याच्या पानाचे तोरण तोडण्याचा मान आहे. मानकऱ्याचे बैल सर्वात पुढे व त्यामागे सर्वांचे अशी प्रथा अजूनही काही गावात चालू आहे. खेड्यामधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. मारुतीच्या मंदिराभोवती बैल फिरवून घरी आणून त्यांची पूजा केली जाते. पती पत्नी जोडीने पूजा करतात. गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य बैलांना दिला जातो. अनेक गावामध्ये पोळ्याला शर्यतीचे आयोजन करण्यात येते, परंतु यावर्षी लंपीच्या रोगाची लक्षणे दिसत असल्याने प्रशासनाने निर्बंध घातल्याने वाजत गाजत एकत्रित मिरवणूक पाहावयास मिळाली नाही. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.